pachora शहरास पाणी पुरवठा करणाऱ्या गिरणा केटीवेअरमध्ये गिरणा नदीचे आवर्तन सुटल्यामुळे लवकरच पाणी पोहोचणार आहे. गेल्या वेळेस केटीवेअरमध्ये पाणी पोहोचल्यानंतर लिकेजमुळे मोठ्या प्रमाणावर नगरपालिका प्रशासनावर ताशेरे ओढले गेले होते. मात्र यावेळी नगरपालिका प्रशासनाने पूर्वतयारी करून सदरच्या पाट्या लिकेजमुळे वाया जाणाऱ्या पाण्यासंदर्भात पूर्वतयारी व युद्धपातळीवर काय प्रयत्न केले या संदर्भात बघूया. pachora नगरपालिकेचे मुख्याधिकारी सोमनाथ आढाव साहेब व उपमुख्याधिकारी राजेंद्र पाटील साहेब यांनी Dhyeya Newsशी बोलताना काय सांगितले.
समर व्हॅकेशन बॅच
वर्ग नववी व दहावी मराठी, इंग्रजी सेमी माध्यम करिता
प्रारंभ दहा एप्रिल दोन हजार एकोणावीस ते दहा जून दोन हजार एकोणावीस पर्यंत.
समर व्हॅकेशन बॅच म्हणजे
साठ दिवसात संपूर्ण वर्षभराचा अभ्यासक्रम, ते सुद्धा चॅप्टर निहाय टेस्ट पूर्ण करण्याची परंपरा फक्त ध्येय अकॅडमीतच.
याशिवाय
वर्ग पाचवी ते दहावी इंग्रजी सेमी माध्यम,
सायन्स, मॅथ, इंग्रजी या विषयांना पंधरा जून पासून प्रारंभ.
वर्ग पहिली ते सातवी पर्यंत विद्यार्थ्यांचा बेसिक अभ्यासक्रम व पाया भक्कम होण्यासाठी
बेसिक बॅच फक्त ध्येय अकॅडमीतच. मागील वर्षाच्या विद्यार्थ्यांकडून माहिती व अनुभव घ्या, तरच प्रवेश निश्चित करा.
वर्षभरात विद्यार्थी व पालकांच्या हितासाठी विविध उपक्रम व बक्षिसांवर तीन ते चार लाख पर्यंतचे खर्च करणारे एकमेव शैक्षणिक दालन म्हणजे
ध्येय करिअर अकॅडमी.
आमचा पत्ता Dhyeya career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora.
यावर्षी पाऊस कमी पडल्यामुळे सर्वत्र दुष्काळ जाणवत आहे. pachora शहराला तर पहिल्यापासून पाणी टंचाई हा विषय एकदम महत्त्वाचा राहिलेला आहे आणि दर दोन महिन्यांनी जे काही रोटेशन सुटतं, तर यापूर्वी जे रोटेशन सुटलं त्यात एक दोन आपले गेट लिकेज झाले, त्यामुळे बरंचसं पाणी आपलं वाया गेलं. परंतु आपण ते पुन्हा लिफ्ट करून आपल्या केटीवेअरमध्ये घेण्याचा आपण दोन वेळा प्रयत्न केला. परंतु ह्यावेळेस असा प्रकार घडूच नये याकरता आपण ऑलरेडी ज्या काही पाट्या लिकेज होऊ शकतात किंवा लिकेज होण्याचे चान्सेस आहेत असे सगळे गेट आपण चेक करून घेतले, नव्याने पाट्या आपण तयार केल्या आणि त्या ठिकाणी आपण त्यांना बॅकअप म्हणून दोन्ही पाट्यांच्यामध्ये सिमेंट आपल्या याच्या वाळूच्या सगळ्या गोण्या भरत आहोत आणि त्याच्या मागून त्याला बॅकअप देत आहोत. तर अशा पद्धतीने हे जे काही लिकेज आहे हे थांबवण्यासाठी आपण प्रोॲक्टिव्हली आपण त्या ठिकाणी कार्यवाही करत आहोत. त्याचबरोबर दोन्ही साईडनं जे आपण काय त्याला पाण्याचं लिफ्टिंग होतं, म्हणजे शेतीसाठी जे काही शेतकरी पाणी त्या ठिकाणून लिफ्ट करतात तर त्यालाही आळा बसावा म्हणून आपण या ठिकाणी पोकलँडच्या सहाय्याने दोन्ही साईडने चर खोदून जेवढे पण कनेक्शन्स असतील किंवा त्याच्याशी निगडीत ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्यांना कर्ब करण्यासाठी आपण पोकलँड मशीनने काल रात्रीपासून कारवाई पण सुरू केलेली आहे, जेणेकरून हा पाणीसाठा जास्तीत जास्त दिवस आपल्याला पुरावा. कारण आता उन्हाळाही जवळ आलेलाच आहे, त्यामुळे एव्हॉपरेशन होऊन पाण्याचं काय त्याला लॉसेसही खूप होत असतात आणि ही पाण्याची जी काही चोरी आहे ती पण ह्या दोन्ही गोष्टी थांबाव्यात आणि लिकेज या तिन्ही फ्रंटवर नगरपालिकेने आत्तापासूनच कार्यवाही सुरू केलेली आहे. आणि प्लस त्याचबरोबर पुढचं रोटेशन समजा मिळालं किंवा नाही मिळालं किंवा लेट झालं तर त्या अनुषंगाने शहरातल्या ज्या विहिरी आहेत त्यांचं पुनरुज्जीवन करण्यासाठी वर्क ऑर्डर ऑलरेडी दिलेली आहे. तरी आचारसंहिता लागल्यामुळे प्रायर परमिशन घेऊन आम्ही टंचाईतलं काम असल्याने त्याचा प्रस्ताव आम्ही कलेक्टर ऑफिसला आज सादर करत आहोत, जेणेकरून ते काम आम्हाला तातडीनं सुरू करता येईल व ज्या ज्या काही विहिरींमधला गाळ असेल किंवा घाण पडलेली असेल तर ती साफ करून त्या ॲटलिस्ट मेमध्ये आपल्याला वापरता येतील या अनुषंगाने नगरपालिका प्रयत्न करत आहे.
आता या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे मागील काळात दोघं रोटेशनच्या वेळेस आपले दोन दोन गेट वाहून गेलेले होते. या ठिकाणी एक आवर्जून सांगावंसं वाटेल की गेल्या दहा ते पंधरा वर्षात सातत्याने आपल्याला पाणी टंचाईचा हा सामना करावा लागतोय. त्यामुळे प्रॉपरली केटीवेअर बंधाऱ्यामध्ये जे गेट्स टाकलेले लोखंडी गेट्स आहेत त्याचा मेंटेनन्स नगरपालिका करू शकलेली नाही. कारण गेट्स काढले तर पाणी वाहून जाईल, नाही काढलं तर ही प्रक्रिया सडण्याची ही कायमस्वरूपी राहणार आहे. त्यामुळे पाट्या ह्या सडलेल्या आहेत. बहुतांशी पाट्या ज्या आहेत त्या आम्ही काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. मॅक्झिमम पाट्यात दुरुस्तीचं काम झालेलं आहे, परंतु एकूण गेटची संख्या जी आहे त्रेपन्न आहे. सर्व गेट मिळून साधारणतः साडेतीनशे पाट्या आहेत. या संपूर्ण पाट्या बदलवणं क्रमप्राप्त झालेलं आहे. त्यामुळे आम्ही प्राधान्याने तो प्रस्ताव शासनाकडे मंजुरीसाठी सादर केलेला आहे. नगर परिषदेने त्याला मंजुरी पण दिलेली आहे. परंतु नवीन गेट येईपर्यंत पाणी बचत करणं हा सगळ्यात मोठा प्रश्न नगर परिषदेपुढे आहे. म्हणून प्राधान्याने आपण त्या ठिकाणी आता काम हाती घेतलेलं आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नगर परिषद या ठिकाणी दोनशे ते अडीचशे हॉर्सपॉवरने पाणी उचलते पूर्ण pachora शहरासाठी, परंतु पाणी चोरी जी आहे रात्री अपरात्री साधारणतः आपण शंभर शेतकऱ्यांनी जरी पाणी उचललं तरी एक हजार हॉर्सपॉवरने पाणी या ठिकाणी चोरी होतं. हा जो विरोधाभास आहे हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे आपल्याला पाण्याच्या आवर्तनाची इमिजिएट दोन महिन्यानंतर गरज पडते आहे. हे कुठेतरी थांबावं म्हणून नगर परिषद, maharashtra राज्य विद्युत मंडळ आणि गिरणा पाटबंधारे विभाग अशी तिघांची संयुक्त मोहीम यापुढे राबवण्यात येणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांचे सक्त आदेश आहेत की पाणी चोरीच्या संदर्भात या ठिकाणी मागील काळात नगरपालिकेने कार्यवाही केल्यानंतर एक एक महिना देखील जामीन या ठिकाणी मिळालेला नव्हता. अशी परिस्थिती आमच्या शेतकरी बांधवांवर येऊ नये म्हणून शेतकऱ्यांना देखील नगर परिषदेच्या वतीनं आम्ही आवाहन करतो की दुष्काळी परिस्थिती विचारात घेता पाण्याची उचल कोणीही करू नये ही विनंती आहे. आणि नॉर्म्स ठरलेले आहेत की पाण्याची उचल शेतकऱ्यांनी कधी करावी याचे करारनामे शेतकऱ्यांचे आता संपलेले आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी कृपया नगरपालिकेला सहकार्य करावं. एकीकडे सत्तर हजार जनता पाण्यासाठी वणवण करते आणि इनमिन सत्तर ऐंशी किंवा शंभर शेतकरी हे पाणी पळवत आहेत. हे होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी देखील नगरपालिकेला सहकार्य करावं, अन्यथा नगरपालिकेला या बाबतीत कठोर निर्णय घ्यावा लागेल.
जनरली आपण बघितलं की कर वसुली यावर्षी दुष्काळ असल्याने बरीचशी कमी होती, परंतु आपण या महिन्यामध्ये संपूर्ण स्टाफ म्हणजे मी आज नगरपालिकेमध्ये एच ओ डी सकाळपासून काय त्याला प्रत्येक एच ओ डीला डिमांड बरोबर काय त्याला आपण डिप्लॉय केलेला आहे. त्यानुसार आपल्या तेरा टीम आज गावामध्ये जात आहेत. सहा टीम ह्या नळ कनेक्शन तोडण्यासाठी आपण त्या त्यांच्याबरोबर दिलेल्या आहेत. त्या अल्टरनेट डेजवर कारवाई करत असतात. प्रत्येकाला दोन दिवसाची मुदत देतात फार फार तर. जर त्यात त्यांनी जर त्याचा कंप्लायन्स नाही केला तर आपण त्यांच्यावर काय त्याला स्ट्रिक्टली ॲक्शन घेत आहोत. कारण जर वसुली नाही झाली तर आपल्याला बाकी ज्या सुविधा आहेत त्या व्यवस्थित देता येत नसतात. त्यामुळे आत्ता आपण पूर्णपणे कंबर कसलेली आहे व दररोजचा भरणा हा आपला सात आठ लाखाच्या आसपास आहे आज. तर ही मोहीम अजूनही आपण तीव्र करणार आहोत व जनतेलाही आव्हान आहे की लोकांनीही वेळेत आपला कर भरणा करावा. आपण पाणीपट्टी घेतो ती आपली किती साधारणतः दीड हजार आहे, परंतु त्याच्या पटीमध्ये जर आपण जर यासाठी जर बघणारा खर्च बघितला पाणी सेवेसाठी तर त्यात आपलं लाईट बिल आहे, गिरणा पाटबंधाऱ्याचं पाणीपट्टी आहे आणि प्लस जे मेंटेनन्स आहे इतर गावातले लिकेजेस दुरुस्त करणे, तर हा खर्च जवळजवळ उत्पन्न जर शंभर रुपये असेल तर हा जवळजवळ आपला दीडशे रुपये खर्च होतोय. म्हणजे आपण या ठिकाणी काय त्याला तोट्यामध्ये ही आपली सुविधा चालते. त्यामुळे जनतेला आव्हान आहे की त्यांनी आपल्याकडे जी काही पाणीपट्टी आणि घरपट्टी थकबाकी असेल ती त्यांनी लवकरात लवकर आणि वेळेत भरावी आणि नगरपालिकेला सहकार्य करावं.
शिक्षक आणि संगणक ऑपरेटर पाहिजे.
pachora शहरातील ध्येय करिअर अकॅडमीत
वर्ग आठवी, नववी, दहावी, इंग्रजी, सायन्स, मॅथ या विषयासाठी
महिला, पुरुष शिक्षक, शिक्षिका पाहिजेत.
संगणक ऑपरेटर करिता
पुरुष संगणक ऑपरेटर पाहिजे.
पात्र उमेदवारांनी अपेक्षित वेतन व वेळेसह
स्वहस्ताक्षरात अर्ज करावा.
आमचा पत्ता Dhyeya career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora.
Dhyeya news संपादक sandip mahajan यांच्यासोबत सीईओ मनोज बडगुजर, सहसंपादक जामनेर वाकी रोड येथून केदार पाटील.